गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर शहरासह तालुक्यातील बहुतांश सर्वच भागात आज पहाटेपासून मुसळधार पाऊस सुरू असून शहरात सकाळी थोडा वेळ उघडीप दिल्यानंतर पुन्हा जोरदार पावसास सुरुवात झाली. यावर्षी मान्सूनच्या आगमनापासून राज्यात सर्वत्र जोरदार पाऊस होत असल्यानं बळीराजा समाधान व्यक्त करतोय. पंढरपूर शहरात पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं असून रस्त्यावरील वर्दळ घटली आहे. मात्र मागील काही दिवसांपासून शहरात पावसाने जागोजागी रस्त्यावर पाणी साठून राहत असल्याने नागरिकांना, वाहनधारकांना मोठा त्रास सहन करावा लागत असल्याचे मोठी नाराजी व्यक्त होते आहे. नगरपालिकेकडून नालेसफाई केल्या गेल्याचं सांगण्यात येत असलं तरी अनेक सखल भागात पाणी साठून राहत आहे. नगरपालिकेकडून शहरातील अशा पाणी साठून राहणाऱ्या वर्दळीच्या रस्त्यावर पाहणी केली जात असल्याची माहिती मुख्याधिकारी प्रशांत जाधव यांनी दिली आहे. नालेसफाई केल्यानंतरही शहरात बाजारपेठ परिसरात मोठ्या प्रमाणात पाणी साठून राहत असल्याने व्यापारी वर्गातून खाजगीत नाराजी व्यक्त होत आहे. नगरपालिका प्रशासनाने यावर ठोस उपाययोजना करावी अशी मागणी व्यापारी वर्गातून होताना दिसून येत आहे.